नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विन्हेरे मार्गावर अपघातांची मालिका सुरूच. दिवसभरात 3 अपघात. सायंकाळी 2 एसटींची समोरासमोर धडक. दोन्ही चालकांसह 16 प्रवासी जखमी. महाड तालुक्याच्या दक्षिण भागात येणाऱ्या विन्हेरे मार्गावर करंजाडी ते बिजगर दरम्यान मागील 4 दिवसात 6 ते 7 अपघात झाले असून आज दिवसभरात 3 अपघात झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. कुर्ले गावाजवळ महाड फौजी आंबवडे व विंधेरे पिंपरी चिंचवड या 2 एसटींच्या झालेल्या अपघातांमध्ये दोन्ही गाड्यांचे चालक जखमी झाले असून एकूण 16 प्रवासी जखमी झाल्याची माहिती एसटी आगार व्यवस्थापक श्री फुलपगारे यांनी दिली आहे. हे वृत्त लिहित असताना दुपारी 4च्या सुमारास करंजाडी गावाजवळ 2 एसटी गाड्यांची समोरासमोर टक्कर झाली आहे. या संदर्भात महाड डिस्की आगारातून प्राप्त झालेल्या माहितीनुसार दुपारी 4च्या सुमारास झालेल्या या अपघातामध्ये महाड आगारातून फौजी आंबवडेकडे जाणारी एसटी बस विन्हेरेकडून पिंपरी चिंचवडकडे जाणाऱ्या गाडीला समोरासमोर कुर्ले गावाजवळ झालेल्या अपघातात महाड फौजी आंबवडे गाडीचा चालक शेखर पिसाळ व विन्हेरे पिंपरी चिंचवड गाडीचा चालक जीवन सातव हे दोघेही जखमी झाले असून या दोघांवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याशिवाय प्राप्त झालेल्या माहितीनुसार 16 प्रवासी जखमी झाले असून यामध्ये स्नेहा दिनकर पार्टे 76 पांगारी, सुवर्णा सहदेव शिंदे 50 पुणे वडगाव, साक्षी दिनकर पार्टे वयवर्ष 40 पांगारी, नंदा दिनकर पार्टे वय 42 पांगारी, दर्पणा सुभाष झेंडे वय 47 निगडे हा पुणे गाडीचा वाहक आहे. विमल पांडुरंग भिलारे 75 सडवली पोलादपूर, यशवंत भिकाजी रेणुसे वय 75 ठाणे, संगीता दत्ताराम पवार वय 65 नवेनगर, दत्ताराम सोनू पवार वय 70 नवेनगर, शेखर पिसाळ वय 38 हा महाड फौजी अंबवडे गाडीचा चालक आहे. तर जीवन दादाराव सातव हा पुणे गाडीचा चालक आहे. मेघना सुकेश सकपाळ वय 35 खडकी पोलादपूर अशी जखमी झालेल्या प्रवाशांची नावे आहेत. दोन्ही गाडीतील 16पैकी 12 प्रवाशांची नावे प्राप्त झाली असून 4 नावे प्राप्त झाली नाहीत. आज दुपारीच करंजाडी गावाजवळ एक ट्रक रस्ता सोडून बाजूला गेल्याचे पाहावयास मिळाले. तर सकाळी 2 मोटारसायकल रस्त्याचा अंदाज न आल्याने रस्ता सोडून खाली गेल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, महाड.